प्रकट दिनानिमित्त मेडशी येथील पालखी श्री संत शेगाव नगरीला रवाना. माघवद्य सप्तमी म्हणजेच 23 फेब्रुवारी 1878 रोजी बुलढाणा येथील शेगाव येथे गजानन महाराज दिगंबर अवस्थेत लोकांच्या दृष्टीस पडले. श्री गजानन महाराजांचा जन्म कुठे व कधी झाला हे अज्ञात आहे. श्री गजानन महाराजांचा प्रकट दिन हा एक शुभ दिवस मानला जातो. या दिवशी त्यांच्या प्रकट होण्याची आठवण केली जाते. गणगण गणात बोते हा त्यांचा आवडता मंत्र असून गजानन महाराजांचे चरित्र दासगणू महाराजांनी श्री गजानन विजय या ग्रंथामध्ये लिहिले आहे. गजानन महाराजांना हिंदू देवता भगवान श्री गणेशाचा अवतार मानले जाते. यावर्षी श्री संत गजानन महाराजांचा प्रकट दिन 20 फेब्रुवारी गुरुवार रोजी आला असून दरवर्षी महाराष्ट्रातील लाखो भाविक भक्त श्री संत शेगाव येथे प्रकट दिनानिमित्त गजानन महाराजांच्या दर्शन करण्याकरता येत असतात, तर काही भाविक भक्त हे दिंडीमध्ये येतात. मेडशी येथील सर्व भाविक भक्त यावर्षी सुद्धा मोठ्या उत्साहाने शेकडोच्या संख्येने आज शेगाव दिशेने दिंडीमध्ये रवाना झाले. पालखी निघण्याचे ठिकाण गणपती मंदिर मेडशी येथून असून यावेळी दिंडी प्रमुख बबन पांडे महाराज हे आहेत. तसेच सहयोग चालक राजू रुस्तुमवार घुगे, बबन माणिकराव घुगे, दत्तराव श्रीराम घुगे हे आहेत व विनेकरी कुंडलिक लोखंडे, मृदुंगाचार्य काशीनाथ महाराज पोळ व गोपाल करवते हे असून गायनाचार्य ज्ञानेश्वर झाटे धरमवाडी तसेच स्वप्नील तायडे, मीनाबाई भोकरे, विजया व्यवहारे हे आहेत. यावर्षी हे दिंडीचे 11वे वर्ष असून यावेळी मनोज घुगे, किसन कुटे, प्रकाश सानप, प्रवीण सोलनोर तसेच शिवाजी घुगे, गजानन पिंपळकर, शिवम घुगे, गजानन शिंदे, काळा कामटा, प्रल्हाद साठे, आनंद खुळे तसेच कार्मिक तायडे, नवनाथ करवते, परसराम हांडे, विलास लोखंडे यांचे विशेष सहकार्य आहे. इंडिया न्यूज R7साठी सोहेल पठाण, मेडशी.